नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आठवी एन एम एस स्कॉलरशिप मधील Mat paper mental ability test म्हणजेच बौद्धिक क्षमता चाचणी या विषयातील पाचवं प्रकरण आहे सांकेतिक भाषा आणि त्यामधला ड घटक आहे अक्षराबद्दल अंक वापरून कशा प्रकारे उदाहरणं सोडवले जातात ते आपण या पाठामध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे उदाहरण सोडवण्यासाठी तुम्हाला ए पासून झेड पर्यंत जे अक्षर आहेत त्या अक्षराबद्दल त्याचे अनुक्रमांक जे आहेत ते अनुक्रमांक तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे पाठ असतील तर तुम्हाला हे जे उदाहरण आहे ते हे उदाहरण तुम्हाला काही सेकंदामध्ये अर्ध्या मिनिटामध्ये एकदम चांगल्या प्रकारे लवकरात लवकर सुटतात. म्हणजे ए ला एक असेल, बी ला दोन असेल, समजा डी ला चार असेल, एस ला एकोणीस असेल, डब्ल्यू ला तेवीस असेल, व्ही ला बावीस असेल, के ला अकरा असेल, अशा प्रकारे तुम्हाला त्या अक्षराबद्दल अंक जर व्यवस्थित पाठ असतील तर हे उदाहरण तुम्हाला पंधरा ते वीस सेकंदामध्ये एकदम फक्त अनुक्रमांक लिहून एकदम चांगल्या प्रकारे लवकरात लवकर सुटतात. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक नंबरचं उदाहरण बघूया. एका सांकेतिक भाषेत संकेत हा शब्द पस्तीस असा लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत प्राइज हा शब्द कसा लिहितात ते या चार पर्यायापैकी आपल्याला बघायचं आहे. या ठिकाणी बघा, संकेत शब्द दिलेला आहे आणि उत्तरामध्ये आपल्याला अंक दिलेले आहेत, म्हणजे शब्दांसाठी या ठिकाणी अंक वापरायचे आहेत. बघा या ठिकाणी काय केलेलं आहे, संकेतसाठी पस्तीस दिलेला आहे, म्हणजे एस ला किती येणार आहे, S A N K E T संकेतसाठी पस्तीस दिलेला आहे. पस्तीस कशामुळे दिलेला आहे, एस एकोणीस, एक ए ला एक, एन ला चौदा, के ला अकरा, अधिक ई ला पाच आणि हे टी ला वीस. अशा प्रकारे या ठिकाणी आपण अनुक्रमांक लिहून घेतलेले आहेत. या अक्षराबद्दल जे अनुक्रमांक आहेत ते आपण लिहून घेतलेले आहेत. मग आता या ठिकाणी आपल्याला बेरीज करायची अनुक्रमांकाची, बरोबर पस्तीस येते का ते बघा. एकोणीस आणि एक वीस, वीस आणि चौदा चौतीस, चौतीस आणि अकरा पस्तीस पंचेचाळीस आणि पाच पन्नास, पन्नास आणि वीस किती होतात या ठिकाणी सत्तर होतात. मग या सगळ्या अनुक्रमांकाची बेरीज किती आलेली आहे, सत्तर आलेली आहे. परंतु संकेतसाठी काय दिलेलं आहे अंक आपल्याला पस्तीस दिलेला आहे, म्हणजे सत्तरला काय केलेलं आहे या ठिकाणी दोन न भागलेला आहे, म्हणून या ठिकाणी संकेतसाठी या ठिकाणी पस्तीस दिलेला आहे अंक. तर आपल्याला सेम अशाच प्रकारे काय करायचंय, प्राइजचं करायचं आहे. प्राइजचे अनुक्रमांक लिहून घ्यायचे, P R I Z E. अनुक्रमांक पी साठी सोळा, आर साठी अठरा, आय साठी नऊ, झेड साठी सव्वीस, ई साठी पाच. या सगळ्यांची बेरीज करू आपण चांगल्या प्रकारे. चला बघा, सव्वीस आणि पाच एकतीस, एकतीस आणि नऊ चाळीस, चाळीस आणि अठरा अठ्ठावन्न, अठ्ठावन्न आणि सोळा किती होतात? एकोणसाठ, साठ, चौसष्ट, चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर. या ठिकाणी या सर्व अनुक्रमांकाची बेरीज किती आलेली आहे? चौऱ्याहत्तर आलेली आहे. मग या ठिकाणी आपण जसं दोन न भागलं तसं या ठिकाणी आपल्याला पण दोन न भागायचं आहे. मग चौऱ्याहत्तरच्या निम्म किती येणार आहे? सदोतीस येणार आहे. बेत्रिक सहा, हातचाला एक, बेसती चौदा. अशा प्रकारे उत्तर किती येणार आहे मग प्राईजसाठी सदोतीस येणार आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दोन नंबरचं उदाहरण बघूया. जर ए एन टी अँट ला पस्तीस असे लिहिले जाते तर डेस्क आणि इंडिया कसे लिहिले जातील? याच सांकेतिक भाषेमध्ये डेस्क आणि इंडियासाठी कोणता अंक या पर्यायापैकी येईल हे आपल्याला विचारलेलं आहे. मग आता बघा अँटचा आपण पस्तीस कशा प्रकारे दिलेला आहे ते लिहू आपण. A N T ant, A साठी एक, एन साठी चौदा, टी साठी वीस. मग या सगळ्यांची बेरीज करा. चौदा आणि एक पंधरा, पंधरा आणि वीस किती होतात? पस्तीस होतात. साधं सोपं आहे, फक्त आपल्याला अनुक्रमांकाची बेरीज या ठिकाणी करायची आहे. ते जे अक्षर आहेत त्या अक्षराबद्दल त्यांचा अनुक्रमांक जो आहे एबीसीडी मधला त्यांची फक्त बेरीज करायची आहे. सेम मग आता आपण डेस्कसाठी काय येऊ येईल ते बघू आपण. D E S K, D साठी चार, ई साठी पाच, एस साठी एकोणीस आणि के साठी अकरा. याच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला फक्त हे अनुक्रमांक पाठ असायला पाहिजे, नाहीतर तुम्ही लिहून असं हळूहळू ते अनुक्रमांक बघून परत अशा प्रकारे लिहून त्याची बेरीज करायची, मग याच्यासाठी तुम्हाला एक दोन मिनिट जातील. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त न बघता एकदम ॲक्युरेट पट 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 एक पाच सेकंदामध्ये तुम्हाला ए बी सी डीचे अनुक्रमांक सांगता यायला पाहिजेत. कुठलं पण डब्ल्यू म्हणलं की तेवीस, एस म्हणलं की एकोणीस, के म्हणलं की अकरा, ओ म्हणलं की पंधरा, अशा प्रकारे तुम्हाला अनुक्रमांक एकदम पटकन सांगता यायला पाहिजेत. चला बघा, एकोणीस आणि अकरा किती होतात? तीस, तीस आणि पाच पस्तीस, पस्तीस आणि चार एकोणचाळीस. मग एकोणचाळीस बघा पर्याय या ठिकाणी एकोणचाळीस एक नंबर डेस्कला एकोणचाळीस कुठं आहे? दोन नंबरच्या पर्यायामध्ये आहे. बाकी एक नंबर, तीन नंबर आणि चार मध्ये तर नाही, दोन नंबरच्या पर्यायामध्ये एकोणचाळीस आहे. परत आपण इंडियासाठी बघू. I N D I A, I साठी नऊ अधिक एन साठी चौदा अधिक डी साठी चार अधिक आय साठी नऊ अधिक ए साठी एक. चला बेरीज अनुक्रमांकाची बेरीज करायची. एक आणि नऊ दहा, दहा आणि चार चौदा, चौदा आणि चौदा अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि दहा अडोतीस म्हणजेच सदोतीस.
किती होणार आहे? सदोतीस. बेरीज किती येणार आहे? सदोतीस. मग पहिल्याची एकोणचाळीस, दुसऱ्याची सदोतीस, एकोणचाळीस सदोतीस असा आपला पर्याय कोणता आहे मग? दोन नंबरचा पर्याय. एकदम साधं सोपं आहे, फक्त अनुक्रमांक व्यवस्थित पाठ करा. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तीन नंबरचं उदाहरण बघूया. एका सांकेतिक भाषेत जर एच बरोबर अकरा, पी बरोबर एकोणीस आणि टी ओ बरोबर एक्केचाळीस असेल तर त्याच सांकेतिक भाषेत एल ई डी साठी कोणता अंक येईल ते आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. मग बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी एच चा अनुक्रमांक किती आहे? आठ आहे, परंतु इथं अकरा दिले म्हणजे तीन त्याच्यामध्ये अधिक घेतलेला आहे. पी चा अनुक्रमांक सोळा आहे आणि इथं एकोणीस दिलेला आहे म्हणजे त्याच्यामध्ये पण तीन एक्स्ट्रा घेतलेले आहेत. मग तसंच या ठिकाणी टी चा अनुक्रमांक वीस असतो म्हणजे या ठिकाणी तेवीस घ्यावं लागेल आपल्याला, आणि ओ चा पंधरा असतो तर त्याच्यामध्ये तीन मिळून अठरा घ्यावं लागेल. मग या दोघांची बेरीज बघा, आठ आणि तीन अकराला एक, हातचाला एक, दोन आणि हे एक तीन आणि हातचा एक चार, म्हणजे बरोबर या ठिकाणी तीन तीन ऍड करून या ठिकाणी बेरीज करून एक्केचाळीस दिलेला आहे टी ओ साठी. तर त्याच सांकेतिक भाषेत आपल्याला एल ई डी साठी कोणता अंक येईल ते बघायचं आहे. म्हणजे बरोबर आपल्याला एल चा अनुक्रमांक माहिती पाहिजे, ई चा पाहिजे आणि डी चा पण पाहिजे. चला तर मग सेम अशाच प्रकारे एल ई डी बरोबर एल चा किती आहे? बारा आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला तीन ऍड करायचे, मग पंधरा घ्यायचं. या ठिकाणी ई चा किती असतो? पाच, मग त्याच्यामध्ये तीन ऍड केले आठ. या ठिकाणी डी चा किती असतो? चार, मग चार मध्ये पण तीन ऍड करायचे, किती येणार आहे मग? पंधरा आणि आठ तेवीस, तेवीस आणि तीन सव्वीस. अशा प्रकारे एल ई डी साठी काय येणार आहे? सव्वीस येणार आहे. पर्याय क्रमांक दोन. चला विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी चार नंबरचं उदाहरण बघूया. जर एका सांकेतिक भाषेत स्पॉट बरोबर दोनशे दहा, बीट बरोबर चौऱ्याऐंशी असे लिहिले तर त्याच सांकेतिक भाषेत प्ले हा शब्द कसा लिहिला जाईल ते आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. बघा स्पॉटसाठी दोनशे दहा कशा प्रकारे आलेला आहे ते आपण बघूया. Spot S P O T, स्पॉटचा अनुक्रमांकाची बेरीज करू आपण. एकोणीस, पी साठी सोळा, त्यानंतर ओ साठी पंधरा आणि त्यानंतर टी साठी वीस. चला या ठिकाणी बेरीज किती येते ते बघू आपण. एकोणीस आणि सहा पंचवीस आणि दहा पस्तीस, पस्तीस आणि पाच चाळीस, चाळीस आणि दहा पन्नास, पन्नास आणि हे वीस किती? सत्तर झाले. परंतु आपल्याला दिलेला किती आहे? दोनशे दहा दिलेला आहे. म्हणजे सत्तरला आता जर आपण तीन न गुणलं तर बरोबर किती येणार आहे? दोनशे दहा येणार आहे. एकदम साधं सोपं अनुक्रमांकाची बेरीज करायची आणि त्याला तीन न गुणलेलं आहे या ठिकाणी. सेम अशा प्रकारे आपण बीटचं पण येतंय का बघू आपण. B E A T, B साठी दोन, ई साठी पाच, ए साठी एक आणि टी साठी वीस बरोबर. चला बघा पाच आणि दोन सात आणि एक आठ आणि वीस अठ्ठावीस, अठ्ठावीस गुणुले तीन, अठ्ठावीस अठ्ठावीस गुणुले तीन किती होतात मग? चौऱ्याऐंशी होतात. सेम अशाच प्रकारे काय करायचं आहे आपल्याला तर प्लेचं पण करायचं आहे. पी एल ए वाय सोळा अधिक एल ला बारा, त्यानंतर ए ला एक आणि वाय ला पंचवीस. बरोबर. चला बघा इकडं सोळा आणि बारा किती होतात? अठरा आणि दहा अठ्ठावीस आणि एक एकोणतीस, एकोणतीस आणि पाच किती होतात? चौतीस आणि हे वीस, चोपन्न. चोपन्न गुणुले तीन किती होणार आहे? तीन चौक बारा, हातचाला एक, तीन पाच पंधरा आणि एक सोळा, एकशे बासष्ट. पर्याय क्रमांक या ठिकाणी दोन नंबर एकशे बासष्ट. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.